24-25 सप्टेंबरला रवांडा किगालीमध्ये इंटरनॅशनल सायकल युनियन याची ॲन्युअल मीटिंग झाली होती, मॅनेजमेंट कमिटीची मीटिंग, आणि त्याच्या आधारावर पुणे ग्रँड टूर 2026 याला मान्यता प्राप्त झालेली आहे. हा रेसची जी तारीख आहे ते 19 ते 30 जानेवारी याच्या दरम्यान आहेत, 19 to 23 January. याच्याशिवाय 5 ऑक्टोबरला UCIने त्याचा कॅलेंडर जे आहे ते ऑफिशियली जाहीर केलं आहे. त्याची वेबसाईट जी आहे uci.org, त्याच्यावर सुद्धा आता आपला इंटरनॅशनल सायकल रेसचा ऑफिशियल कॅलेंडर अवेलेबल आहेत. तर ज्या 5 ऑक्टोबरला जेव्हा हा इंटरनॅशनल कॅलेंडर जाहीर झाला, त्याच्यानंतर आतापर्यंत आपल्याकडे जवळपास 13 ते 14 देशाने सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाकडे दोनच दिवसामध्ये त्याचे ईमेल पाठवलेले आहे हा रेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी. त्याच्यामध्ये Indonesia, Philippines, Mongolia, Sweden, European union, European ची एक कॉन्टिनेंटल टीम आहे ते आणि एक ऑस्ट्रेलिया. तर ह्या देशाची टीम्सने ऑलरेडी आपल्याकडे म्हणजे सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाकडे त्याचे अर्ज पाठवलेले आहे पार्टिसिपेशन करण्यासाठी. हा रेस घेण्याचे आपले बहुउद्देश आहे. पहिला उद्देश आहे की 437 किलोमीटरची हा रेस असणार आहे. स्टेज 2.2, UCIची वेगवेगळी कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये हा रेस असते. तर या UCIची स्टेज 2.2 रेस आहे, जे आपल्या देशामध्ये पहिल्यांदा घडते. हा रेस जेव्हा होतील तेव्हा जवळपास 50 देशाचे खेळाडू आपले देशामध्ये येणार, आपल्या पुण्यामध्ये येणार आणि तेवढेच जवळपास 50 देशामध्ये हा रेस जे आहे ते लाईव्ह बघितली जाणार. आणि जे पुण्याची जे भौगोलिक परिस्थिती आहे, म्हणजे शहरापासून ग्रामीण भागापर्यंतची, आपले डोंगर जे आहे, आपले प्लेट्यूज आहे, ग्रासलँड्स आहे, ते सर्व जे आहे ते हा 50 देशामध्ये लाईव्ह दिसतील. आणि ते लाईव्ह दिसल्यामुळे आपला जे एक धोरण आहे की पर्यटनची वाढ झाली पाहिजे, पर्यटनबद्दल पब्लिसिटी झाली पाहिजे, पर्यटनावर पुण्याचा जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते विश्वभरात पोहोचला पाहिजे. तर हा जे आहे आपण हा रेसद्वारे साध्य करू शकतो.